जनकल्याण हॉस्पिटलमध्ये हाऊसकीपिंगची वेकेन्सी आहे. संपर्क 9987432524.
आशेळेगाव परिसरातील शुद्ध पाणी नियोजन होण्यासाठी महेश गायकवाड यांनी केली पाणी टाकीची पाहणी. आशेळेगाव येथील पाण्याची टाकी ओव्हरफ्लो होऊन पिण्याचे पाणी वाया जात असून पाण्याचा अपव्यय होत असल्याचे ग्रामस्थांकडून सांगण्यात आले. एक तास मिळणाऱ्या पाण्यामध्ये नागरिकांना काही काळ दूषित पाणी मिळत आहे. यासाठी तत्काळ शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी पाणी टाकी येथे पाहणी करून आयुक्त आणि पाणी संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ पाण्याचा अपव्यय टाळून नागरिकांना शुद्ध पाणी देण्याचे आवाहन केले आहे.
आशेळे गाव या ठिकाणी पाण्याच्या टाकीखाली उभे आहे. इथे आशेळे गावामध्ये हप्त्यातून फक्त दोन वेळा पाणी येतं, ते पण एक तास. त्याचप्रमाणे या ठिकाणी ही जी टाकी आहे ही ओव्हरफ्लो होते आणि ओव्हरफ्लो होऊन ते पाणी अक्षरशः रस्त्यावरती येतं आणि लोकांच्या घरादारामध्ये येतं. आणि जेव्हा एक तास पाणी सोडतात तेव्हा सुरुवातीला पाणी अतिशय घाण येतं 10 ते 15 मिनटं, त्याच्यानंतर स्वच्छ पाणी येतं. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये या आशेळे गावाची परिस्थिती. मी मान्य आयुक्त महोदयांना विनंती करतो की आपण या ठिकाणी पाणी खात्यासंदर्भात जे कोण अधिकारी असतील त्यांना या ठिकाणी तात्काळ दुरुस्तीचं त्या ठिकाणी या ठिकाणी पाणी निवारणचं नियोजनाचं या ठिकाणी आदेश द्यावे तेवढी विनंती करतो.
शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.